लातूर लोकसभा निवडणूक चालू आहे. येत्या सात तारखेला त्याचं मतदान आहे आणि प्रचाराची सांगता आज संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. गेली एक महिन्यापासून ज्यांनी आपल्या पायाला भिंगरी बांधून जो मतदारसंघ आहे तो पिंजून काढलेला आहे, कॉर्नर बैठक असो, जाहीर सभाच्या माध्यमातून एक धडाकाच लावलेला आहे, असे युवा नेते मॅनेजमेंट गुरु अरविंद पाटील निलंगेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की सध्याची परिस्थिती काय. भैया, आपण गेली एक महिन्यापासून पायाला भिंगरी लावून फिरताय, लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत, काय परिस्थिती आहे?
अतिशय आनंदमय वातावरण आहे. गेल्या एक महिन्यापासून आम्ही जे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्हाभरात कार्यकर्ते फिरत आहेत, आज सांगता म्हणता येणार नाही. आमच्या माता भगिनीचा आणि तरुणांचा जो उत्साह आणि जो जोश आहे तो एक नवीन ऊर्जा देणारा आम्हाला आहे. आज माननीय मोदीजींनी जे देव, देश आणि धर्म ही त्रिसूत्री संगम घालून जो विकासाची गाथा प्रत्येक घरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्याचं आम्ही काय उत- योजनाचा जर त्याची सांगत असलं तर आमच्यापेक्षा चार योजना प्रत्येकजण सांगत आहेत. आज तुम्ही जर भेटला तर माझ्या अनेक तुम्ही कुठल्याही विचारा माता भगिनीला तर त्यांनी जर सांगतील आमच्यापेक्षा चार गोष्टी त्यांनी अधिक सांगतील. आणि मला विश्वास आहे की लातूर लोकसभा ही मराठवाड्यातली, जसं भैयासाहेब म्हणले, सर्वात जास्त मताधिक्याने नव्हे तर चार लाखपेक्षा जास्त मताधिक्याने ही लातूर लोकसभा राहणार.
काँग्रेसकडून त्यांच्या प्रचारामध्ये वेळोवेळी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करण्यात येतं. आपण तो मुद्दा या एक महिन्यामध्ये कसा खोडून काढण्याचं काम केलं?
काँग्रेसला दुसरं काय लिहिलं, संभ्रमच्या पलीकड त्यांना रस वास्तविक आणि रस्त्यावरचे प्रश्न त्यांनी कधीच मांडलेले नाहीत. गेल्या पाच वर्षामध्ये शोधून सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते दिसले नाहीत. कोरोनासारखी महामारी आली तेव्हा पण हे काँग्रेसचे परदेशात होते नेते मंडळी आणि कार्यकर्ते गायब होते. जर कुठल्या अडीअडचणीला जर धावून आला असेल तो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. आणि आम्ही धावून येण्याचं कारण एवढंच आहे की आमचे जे हेडमास्टर आहेत, आमचे जे यशस्वी पंतप्रधान माननीय मोदीजी आहेत, त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचून जाऊन प्रत्येक योजना असेल आणि लसीकरणसारखी मोहीम असेल प्रत्येक घरापर्यंत पोहोचून जाऊन आम्ही त्यांचं काम करण्याचा प्रयत्न केला आहे.
आपण जे बूथ लेवलला काम करताय, अतिशय मजबूतीनं काम आपलं असतं आणि आपण मायक्रो प्लॅनिंग करताय, कशा पद्धतीनं आपलं बूथ लेवलचं काम आता कंप्लीट झालेलं आहे?
आमच्या इथं दोन हजार एकशे पंचवीस बूथ आहेत. आमचे दोन दिवस पूर्वी म्हणजे आज अठ्ठेचाळीस तास आहेत, त्यापूर्वी आमचे सर्व बूथवर आमचे पोलचीट पोहोचलेले आहेत आणि आमच्या पोलचीटमध्ये प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा बूथ कार्यकर्ता आज सक्षमरित्या प्रत्येक घरापर्यंत जाऊन मोदीजींचा नमस्कार घेऊन देशहितासाठी मतदान मागण्यासाठी प्रत्येक बूथवर सहज झालेला आहे.
आपण काँग्रेसच्या नेत्यांना एक आव्हान केलं होतं की विकासाच्या संदर्भात तुम्ही समोर या, आम्ही समोर येतोय. आतापर्यंत त्याच्यावरती काँग्रेसच्या एकाही नेत्यांनी उत्तर दिलं नाही.
मी पण वाट बघतोय, मी त्यांना आव्हान देऊन तीन तारखेला दुपारी दिलं होतं, आज पाच तारीख आहे, अठ्ठेचाळीस तास झालं. मी त्यांना हे आव्हान केलं होतं की मी आपल्या व्यासपीठावर येतो आणि मी जी आकडेवारी माननीय मोदीजींच्या माध्यमातून फक्त पंधरा योजनाची आपल्या जिल्ह्याभराची आकडेवारी सांगितली होती, हे तर खोडून दाखवा. त्याचबरोबर आपण जेव्हा तीन वर्ष पालकमंत्री होतात आणि माननीय भैयासाहेब पालकमंत्री होतात, भैयासाहेबाच्या कार्यकाळामधले झालेले कामं त्याच्या किमान पंचवीस टक्के कामाची यादी तुम्ही वाचून दाखवा, तर मी निलंगा विधानसभेवरून तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो, नाहीतर तुम्ही मला जाहीर पाठिंबा द्यावं. तर ह्याच्यावर एकही काँग्रेसचा कार्यकर्ता नेता अजून भाष्य करायला तयार नाही. अजून संधी आहे, चोवीस तास आहेत, शोधून काढा, नाही भेटणार, मला विश्वास आहे, कारण तुम्ही इथं नव्हतेच. एकशे तीस आठवड्यापैकी एकशे चार आठवडे हे लातूरच्या जनतेला हवेवर सोडणारे इथले पालकमंत्री आणि काँग्रेसचे पुढारी होते. त्याच्यामुळं मला विश्वास आहे निलंगा विधानसभा नाही तर लातूर जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक माननीय मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
अ, आज संध्याकाळी पाच वाजता जो प्रचार यंत्रणा आहे ती अ, थंडावली जाते, थांबली जाते, तर आपण अ, आमच्या माध्यमातून मतदारांना काय सांगाल?
मी सर्व लातूरच्या जागरूक मतदारांना एवढंच आव्हान करणार आहे की पहिल्या दोन टक्क्यामध्ये उन्हा उष्णतेमुळं टक्केवारी कमी झालेली होती. मला विश्वास म्हणजे आपण भेटलं तर त्रेचाळीस कुठं बेचाळीस कुठं चौवेचाळीस तापमान आहे. मला सर्व लातूरकरांना एवढं नम्रपणे आवाहन करतो की कडक ऊन आहे, पण ही निवडणूक देशाच्या भविष्य घडवण्यासाठी आपल्या येणाऱ्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जेवढं महत्त्व तुम्ही एका कुठल्या ग्रामपंचायत विधानसभा निवडणुकीला देतात तेवढंच महत्त्व ह्या लोकसभेला द्या आणि मोठ्या संख्येनं बाहेर येऊन आपल्याला जसं बाबा सकाळच्या सत्रामध्ये किंवा दुपारच्या सत्रानंतर जेव्हा ऊन मावळल तेव्हा तुम्ही मतदान या. एक तास आपल्या निवडणूक यांनी वाढवलेला आहे, सकाळी सात ते सहा. पण सर्वांना विनंती करतोय की आपण आपल्या गावामध्ये आपले जे ग्रामदैवत आहेत त्यांच्या समोर जाऊन दर्शन घेऊन मतदाना मतदानाकडे आपण जावं. आणि एवढा पण विश्वास बाळगतो, जर आपण आपल्या ग्रामदैवत आपल्या आपल्या ग्रामदैवताकडे गेले, नतमस्त झाले आणि विचार केला की आम्ही कुणाला मतदान करायला पाहिजे, तर मला विश्वास आहे लातूरकरांच्या प्रत्येक हृदयामधनं एकच आवाज निघेल, मोदीजी मोदीजी मोदीजी. भारतीय जनता पार्टीचा.
आपण अ, पाहिलं की अरविंद पाटील निलंगेकर यांनी सांगितलेलं आहे की अ, जो मतदानाचे अ, जे उन्हाची तीव्रता पाहता सकाळी आणि संध्याकाळी मतदान आपण करून घ्यावं आणि अ, नरेंद्र मोदी यांनी सक्षम जे अ, नेतृत्व आतापर्यंत केले त्या नेतृत्वाला साथ द्यावी असं सुद्धा त्यांनी सांगितलं.